नमस्कार, मैदान चालू आहे आज आणि नक्कीच ते मैदान जे आहे ते आगळं आणि वेगळं मैदान म्हणजेच तीन फेऱ्याचंच मैदान आहे, परंतु खूप मजा येते ते मैदान बघण्यासाठी. S T C live event या चॅनलवरती ते मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये एक त्या भागातील जळगाव जिल्ह्यातील बैल जे आहेत त्या ठिकाणी आहेत आणि नक्कीच त्या मैदानात बघितलं तुम्ही अंतर जे आहे ते पाळण्याचं थोडंसं कमी आहे आणि फाटे एक सात आठ फाटे येते आणि नक्कीच बघूया कोणते बैल जे आहेत ते फायनलसाठी म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेत. सुरुवात करतोय आपण, सेमी क्रमांक एकचा निकाल घेतोय. एक मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक चार वरून गाडी पळाली, गरुड फॅन्स आणि पक्षा फॅन्स बादल यांची गाडी पळाली आणि नक्कीच सुंदर अशी गाडी गरुडा आणि बादल या जोडीने जे आहे तो फायनलसाठी गेलेले आहे. सेमीचा निकाल जो आहे तो चार नंबर तासावरून घेतलेला आहे. सुंदर अशी गाडी जी सेमीसाठी पा-, फायनलसाठी पात्र केलेली आहे जावेद ड्रायव्हर यांनी. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक दोन सुटला. दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली, काटाकी लढत झाली. तिकडची बैल एवढी स्पीडनं पळतायत काय बोलाय नको, कारण की कुठलाच बैल कुठल्याच बैलाला कमी कवडणं झालाय, परंतु एवढंच फक्त एवढंच कसं होतंय शेवटी तिकडची बैल चर्चेमध्ये नाहीत, परंतु त्यांची चर्चेमध्ये आणण्यासाठी आपण आहोत ना. आणि नक्कीच दोन मध्ये सेमीमध्ये काटाकीर लढत झाली. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी या दोघांच्या मध्येच एक <clears throat> काटाकीर लढत झाली, परंतु निकाल जो आहे तो दोन्ही गाड्यांना समान देण्यात आलेला आहे, कारण की दोन्ही गाड्यांचे जे बैल आहेत त्यांचे जे पाय एकाचा पुढे आहे एकाचा तोंड पुढे आहे, त्याच्यामुळे निकाल जो आहे तो सामना दिलेला आहे आणि खूप आणि चांगलं मैदान भरलंय आणि नक्कीच प्रथमच भरले की काय त्या मैदानामध्ये तीन फेऱ्याचं मैदान काय माहीत, परंतु असो चांगली गाडी पळाली. सामना क्रमांक दोन मधले तास क्रमांक वरून धावलेली गाडी होती नाचा आणि रुस्तम ही जोडी पळाली होती. ही जोडीनं नक्कीच गट सुट्टा काढलेला आणि इशारा केलेला होता की तो फायनलमध्ये नक्कीच धडक मारेल. नक्कीच ते दंग-, धडक मारलेलीच आहे नाचा आणि रुस्तम. आणि दुसरा एक सामना झाला सहा नंबर तासावरून, त्या नंबर केलेला आहे फायर आणि पुष्पा या जोडीनं. काय नाव आहे बघा, पुष्पा टूचा पिक्चर जो आहे तो पुष्पा वनचा फायर अँड पुष्पा असं जे नाव आहे तसंच त्या बैलांचं नाव आहे आणि नक्कीच त्या नावाप्रमाणेच ती बैलं पळाली. नक्कीच या दोन्ही गाड्यांच्या मध्ये आता संगनमत होणार आहे सेमीमध्ये. नक्कीच आता नाचा रुस्तम ही जोडी पळते की फायर पुष्पा जोडी पळते बघूया. जर त्यांचं संगनमत जर नाही झालं तर नाचा हा फायर सोबत किंवा पुष्पा सोबत पळेल आणि रुस्तम फायर सोबत किंवा पुष्पा सोबत पळेल. बघूया आता शेवटी निकाल जो आहे, निकाल म्हणजेच, अ, ठरवतील दोन्ही गडी गाडी गाडा मालक कोणाला पळवायचं ते. ते होते आजच्या सेमी क्रमांक दोनचे विजेते बैल. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनचे विजेते बैल आहेत फायनलसाठी गेलेले आहेत. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी छत्रपती संभाजीनगरकरांचा महिब्या आणि त्याच्यासोबत पळाला बिच्छू ग्रुप यांचा सुंदर. आणि काय गाडी पळाली, गाडीनं सुट्टा निकाल घेतलाय, गाडीमध्ये फरकच टाकला त्या गाडीनं. आणि नक्कीच इकडची बैल खरंच वाटते असंच तेवढी सोपी समजू नका. ती जर इकडे जर बैल आलं तर आपल्या चांगल्या चांगल्या गाडींना पराभव दाखवतील. परंतु विषय कसा होतोय, त्यांची जी बैल आहेत ते पळत्यात परंतु शिस्त नाही आहे. पहिले तासात हे घुसतात, परंतु काही बैल अशी ती सुट्टा निकाल घेत आहे. परंतु शेवटी फाट्यावरती पण असतं, जर फाट्या व्यवस्थित असली तर तासात घुसणार नाही. परंतु चला असू द्या, छत्रपती संभाजीनगरकरांचा महिब्या आणि सुंदरने हा सेमी क्रमांक तीन मध्ये निकाल घेतलेला आहे. सेमी क्रमांक चारचा निकाल, चार मध्ये सुंदर अशी गाडी धावली. चार तास क्रमांक चार वरून धावलेले सचिन शेठ एरंडेल, ऋषी परदेशी बांडगाव यांच्या दोन्ही गाड्यांचा या दोघांच्या नावाने गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. रणवीर आणि बोहलम या दोघांची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी जी आहे अबू ड्रायव्हर यांनी जी आहे ती फायनलसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा रणवीर आणि बोहलम या जोडीला. बोहलम का शोलम मला पण आठवणा नाव नीट काय कळलं, ऐकाय नाही आलं मला. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक पाचचा निकाल घेतोय. पाच मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. शुभांगी ताई यांच्या नावाने गाडी पळाली. संभा डॉन आणि सोन्या डॉन या जोडीने आज फायनलमध्ये धडक मारली गट सेमी क्रमांक पाच मधून. आजच्या मैदानामध्ये सेमी सहा सुटला. सहा मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी शंभू आणि सुंदर ही जोडी जेव्हा जेव्हा पळाले तेव्हा तेव्हा हा गुलालच घेतला, एक नंबरच केलाय. परंतु आज ही तिकडची बैल आहेत बरं का, कारण की त्यांनी तसं सांगितलंय पुकारणाऱ्यांनी की ही जोडी जेव्हा जेव्हा पळेल तेव्हा तेव्हा गोलच मिळालं. बघा, खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक सात सुटला. सात मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी पापडी आणि पिस्टन या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. हे होते आजच्या मैदानातील सात सेमी आणि त्या सात सेमीचे निकाल मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. आणि नक्कीच आता फायनलचा निकाल जो आहे तो तुम्हाला सांगू नाही शकणार, कारण की अंधार पडेल, काय मला काय समजणार नाही, कारण की व्हिडिओ सोडायचे आहे उद्याच्या बकासूरच्या पैऱ्याची. कोण असेल बकासूरचा पैरा कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.